साहित्यकेसरी काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस यासाठी मी माझ्या स्वरचित कवितेचा व्हिडिओ पाठवित आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आयुष्याला काय म्हणावे. आयुष्याला काय म्हणावे कळले नाही, आयुष्याला काय म्हणावे कळले नाही, या वेडाला काय म्हणावे वळले नाही, आयुष्याला काय म्हणावे कळले नाही. उगव न होता नक्षत्रांनी ठासून भरली इथली नाती, उगव न होता नक्षत्रांनी ठासून भरली इथली नाती, या हृदयाला काय म्हणावे जळले नाही, आयुष्याला काय म्हणावे कळले नाही. इथले पिंपळ इथल्या बोरी आतुरलेले सौख्य मनाचे, इथले पिंपळ इथल्या बोरी आतुरलेले सौख्य मनाचे, स्वर्ग सुखाला काय म्हणावे फळले नाही, आयुष्याला काय म्हणावे कळले नाही. हा झोपाळा गंध फुलांचा एकांताचे येणे जाणे, हा झोपाळा गंध फुलांचा एकांताचे येणे जाणे, मग अश्रूंना काय म्हणावे मग अश्रूंना काय म्हणावे, गळले नाही. आयुष्याला काय म्हणावे, कळले नाही. या वेडाला काय म्हणावे, वळले नाही. आयुष्याला काय म्हणावे, कळले नाही. धन्यवाद.